श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन बीड जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरा. बीड इथं नियोजित सी ट्रिपल I T या प्रकल्पाचं पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते भूमिपूजन आणि जिल्ह्यात गेल्या शुक्रवारी जवळपास सतरा महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी, पिकांचं नुकसान.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन बीड जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरा झाला. बीड इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झालं. बीड जिल्ह्याचा कृषी, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आर्थिक, सांस्कृतिक, उद्योग आणि क्रीडा आदी क्षेत्रातल्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन कटिबद्ध असून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून याकरता सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं पवार यावेळी म्हणाले. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत बीड शहरात तिरंगा फेरी काढण्यात आली. बीड इथं नियोजित सी ट्रिपल I T प्रकल्पाचं पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. हा प्रकल्प केवळ बीडच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्याच्या युवा वर्गासाठी संधीची नवीन दारं उघडणारा ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. टाटा टेक्नॉलॉजी आणि राज्य सरकारच्या संयुक्त उपक्रमातून हा प्रकल्प उभारण्यात येत आहे. या केंद्रामार्फत दरवर्षी सात हजार विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, उद्योगानुकूल प्रशिक्षण तसंच स्टार्टअपसाठी योग्य मार्गदर्शन मिळणार असल्याचं पवार यांनी सांगितलं. त्यांनी शहरात चंपावती क्रीडा मंडळ, कंकालेश्वर मंदिर, जिल्हा रुग्णालय इथं सुरू असलेल्या आणि नव्यानं सुरू करण्यात येणाऱ्या विकास कामांचीही पाहणी केली. परळी वैद्यनाथ ज्योतिर्लिंग देवस्थानचा विकास आराखडा दोनशे शहाऐंशी कोटींवरून तीनशे एकावन्न कोटी रुपये करण्यास पवार यांनी मान्यता दिली. त्यांनी परळी इथं मंदिर आणि परिसराच्या विकास कामांचा आढावा घेतला. दरम्यान बीड जिल्ह्यानं एकाच दिवशी तीस लाखांहून अधिक रोपांची लागवड करून विक्रम प्रस्थापित केला. त्यासाठी अजित पवार यांनी हरित बीड अभियानात सहभागींचं कौतुक केलं. याची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये घेण्यात आली असून त्याचं प्रमाणपत्र पवार यांना सुपूर्द करण्यात आलं. बीड शहरातून जाणारी बिंदुसरा नदी पात्राची पावसाळ्यापूर्वी स्वच्छता मोहीम राबवण्यात आल्यानं मागील काही दिवसात झालेल्या संततधार पावसात ही नदी दुथडी भरून वाहत आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांनी नदी परिसराची पाहणी करत या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना सावधानतेचं आवाहन केलं. बीड जिल्ह्यात गेल्या शुक्रवारी जवळपास सतरा महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली असून या ठिकाणी पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी शेती खरडून गेली असून जिल्हा प्रशासनानं तातडीनं पंचनामे करावेत असं पत्र खासदार बजरंग सोनवणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलं. जिल्ह्यातला मांजरा प्रकल्प जवळपास नव्वद टक्के भरला आहे. भारत सरकारच्या संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेत विविध शस्त्रास्त्रांच्या निर्मितीमध्ये देशासाठी मोठं योगदान देणारे वरिष्ठ वैज्ञानिक काशीनाथ देवधर यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर माध्यमिक विद्यालयातल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी ऑपरेशन सिंदूर आणि आत्मनिर्भर भारत याविषयी माहिती दिली. तसंच भारतीय सैन्यासाठी तयार करण्यात आलेल्या अनेक क्षेपणास्त्रांची ओळख करून दिली. बीड तहसील कार्यालयाच्या वतीनं महसूल सप्ताहाच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवण्यात आलं. यामध्ये विविध योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरीपत्र आणि दाखल्यांचं वितरण आमदार संदीप क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आलं.
बीड शहरात पोलीस दलानं आयोजित केलेली नशामुक्त बीड दौड मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी या मॅरेथॉनला हिरवा झेंडा दाखवला. या स्पर्धेत पोलीस कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी, शिवसंग्रामचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पाच नवीन शिवाई ई बस परळी वैद्यनाथ आगारास उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या बसेसचं आमदार धनंजय मुंडे यांनी पूजन करून प्रवाशांसाठी खुल्या करण्यात आल्या. बीड इथल्या नवगण शिक्षण संस्था संचलित के एस के महाविद्यालयात बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं आयोजित इतिहास महाराष्ट्राचा या स्पर्धेची प्राथमिक फेरी उत्साहात पार पडली. कार्यक्रमाचं उद्घाटन बीडचे निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांच्या हस्ते झालं. बीड जिल्ह्यातले काकासाहेब माळी यांचा सात वर्षांपूर्वी कुटुंबापासून दुरावलेला मुलगा आपल्या कुटुंबात परतला. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी संवेदनशीलतेनं ही शोधमोहीम राबवली. बीड इथं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. स्थानिक स्वराज्य संस्थांवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी कामाला लागा, तळागाळात जाऊन संघटना बांधणी करून पक्ष मजबूत करा आदी सूचना त्यांनी यावेळी केल्या. बीड इथं राज्य मुस्लिम खाटीक समाज सेवा संस्थेच्या वतीनं राज्यस्तरीय मेळावा घेण्यात आला. समाजाचे सर्व प्रश्न कायदेशीर मार्गानं सोडवले जातील असा विश्वास राज्य मुस्लिम खाटीक समाजसेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हाजी अरफात शेख यांनी यावेळी व्यक्त केला. श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडीचा उत्सव जिल्ह्यात ठिकठिकाणी उत्साहात साजरा झाला. बीड शहरात पेठ बीड भागात न्यू साई मित्रमंडळातर्फे दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या अनुषंगानं बीड शहर पोलीस ठाण्यात रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी एकूण एकतीस जणांनी रक्तदान केलं.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.